अ, माझं नाव आहे परमेश्वर शंकरराव भोपी. मी आज आलेलो आहे कोहिनूर स्क्वेअरच्या ऑफिसमध्ये आणि स- अगदी सागर सरांच्या केबिनमध्ये आपण बसलेलो आहोत. हे व्हिजिट देत असताना एक आत्ता एक गोष्ट कळाली की आदरणीय उपाध्ये साहेबांना एक असाध्य एक त्वचा रोग होता आणि त्यांना मिरॅकल असा रिझल्ट आलेला आहे. तर ते आध्यात्मिक गुरु आहेतच, आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं अध्यात्माच्या बद्दल किती त्यांनी बोललं, परंतु त्यांच्यावरतीच हा रिझल्ट आला मला माहित नव्हतं. तर मी आदरणीय उपाध्ये साहेबांना विनंती करतो की तुम्हाला नेमकं काय प्रॉब्लेम होता आणि कसा रिझल्ट आला काय, आम्हाला सगळा सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार.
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 एकोणीसशे त्र्याण्णवपासून मला हा जडला गेला. पहिल्यांदा मांडीच्या खाली म्हणजे गुडघ्याच्या खालच्या बाजूला फुटकळं उठल्या, त्यानंतर ते पाणी गळत गेले आणि वाढत वाढत गेलं. याला मूल कारण आहे मीठ. जसं आपण म्हणतो ना नमकीन, जसं मिठाचं कारण असल्यामुळं माझ्या बॉडीमध्ये मिठाचा जास्त हे असल्यामुळं तो जडला गेला जास्त पहिल्यांदा. पुढे पुढे मी बरेचसे त्याच्यावरती अनेक डॉक्टरांची सल्ला घेतली. त्याच्यामध्ये ॲलोपॅथी झाली, ॲलोपॅथीवर तर डॉक्टरांनी म्हटले याच्यावर काहीच उपाय नाही आहे. परत होमिओपॅथीवाल्यांना घेतलं तर त्यांनी फक्त ते साबुदाण्याच्या गोळ्यातलं ड्रॉप्स टाकणार आणि ते देणार, हे तीन तीन गोळ्या अमुक अमुक वेळा अमुक अमुक घ्या. बरंचसं म्हणजे कंटाळून गेलो. त्यानंतर आयुर्वेदमध्ये आलो. आयुर्वेदमध्ये सुद्धा भरपूर त्याच्याबद्दल अभ्यास केली. त्यानंतर त्यांचं डॉक्टरांचं पण सल्ला घेतली. शेवटी माझ्याकडे ज्यावेळी मोबाईल आला त्या मोबाईलमधनं फेसबुक आणि यूट्यूबवरनं अनेक रीतींचा अनेकांचा विचार कल्पना सगळे घेतला. शेवटी काय केलं तर तो थोडं उन्हाळा येत असेल ना त्यावेळी पूर्ण कमी होणार, परत पावसाळा आणि हिवाळा आलं की नाही चालू होणार. आता हिवाळा आलाय म्हणताना मला आणखीन जरा थोडंसं इथं इथं गुडघ्याला वगैरे कमरेला आणि काही ठिकाणी थोडंसं आहे. नाहीतर चौगले साहेबांचं प्रथम भेट झाली तर ते मी काय झालं होतं की मला दम भरत होता. टेकडी चढली, त्यांच्या घराच्या जवळचं टेकडी तेवढंच, ती टेकडी चढली की दम भरणार. तुम्हाला दम भरले काय? होय म्हणलं. ते दुपारी संध्याकाळी माझ्या घरी आले आणि म्हणाले असं असं आहे आणि या संबंधात E-Biotoriumचा एक तो प्रयोगात्मक आहे बेल्ट वगैरे, आणि त्याचा तुम्ही वापर केला तर तुमचं दम भरणं किंवा बाकीचं जे काही तुमचा, त्यांना मी बोललो नव्हतो की मला सोरियासिस आहे ते. जेव्हा मी प्रथम मला होता अंगाला त्याचं फोटोकॉपी पण त्यांना पाठवला मी. आणि झाल्यानंतर त्यांनी ऑगस्टमध्ये मला साधारण पंधरा ऑगस्टनंतर मला ते बेल्ट आणि पाणी बेल्ट वगैरे दिलं. तर बेल्ट आणि पाणी मी घेऊन फक्त पुण्याला आलो आणि तिथं महिनाभर राहिला. फक्त पाणी आणि बेल्ट ह्या दोन्हीच्या संसर्गाने माझ्यातला जो काही बॉडीमध्ये जे काही विशेष होता तो संपूर्ण कमी झाला. पोटावरचं, पाठीवरचा, गुडंगणावरचा, गुडघ्यावरचा, खाल पायापर्यंतसुद्धा, अजूनसुद्धा पायापर्यंत आहे. पण खाज जेवढं सोडत होता ते तुम्हाला सांगतो, जे फणी असतो ना, फणी विंचरून घ्यायचं, त्या फण्यानं तर मी बऱ्याचशा वेळेला रक्तबंबाळ होईपर्यंत खाजून घेतला, तरीसुद्धा मला ते कमी झालेलं नाही. शेवटी हा जो प्रयोग केला आहे तर ते मला फक्त पंधरा दिवसामध्ये पुण्यामध्येच मला पूर्णपणे त्याच्यात सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कमी झाले.
वा.
आता किंचित थोडंसं राहिलेलं आहे, पण आता जरा हिवाळा असल्यामुळं, थंडीमुळं असं होतं आहे. आणि तरीसुद्धा मी त्या पद्धतीनं माझ्या बॉडीला थंडीत हे होऊ नये म्हणून बा त्या पद्धतीनं व्यवस्था करूनच आलो आहे. आणि दम तर अजिबात आता सध्या नाही आहे. मी आता साधारण पंधरा वीस दिवस झालं कुठं बाहेर गेलो नव्हतो. त्यांनी रोज फिरायला जातात, पण आज मी एवढं बेल्ट टाकून आंघोळ झाल्यानंतर पूर्ण शिडी चढून तुमच्याबरोबर चालत इथपर्यंत आले, ऑफिसपर्यंत. तर एवढं सांगण्याची गोष्ट आहे की ज्या काही मॅग्नेटमध्ये जे शक्ती आहे किंवा त्याच्यामध्ये जे काही ऊर्जा भरलेला आहे तो ऊर्जा सदैव बॉडीमध्ये व्यवस्थितशीरपणे काम करते, हे माझं स्वतःचं पूर्णपणे शंभर टक्के अनुभव आहे.
बघा, एकोणीसशे त्र्याण्णव पासून त्यांना जो आजार होता तो आता जवळ दोन हजार पंचवीस म्हणजे पंचवीस आणि ते सात बत्तीस वर्षाचा जो काही प्रॉब्लेम होता तो आपल्या ई बायोटोरियमच्या मॅग्नेटिक मॅट्रेसचा वापर केल्याने अगदी तीन चार महिन्यामध्ये पूर्णपणे
पंधरा दिवसात फरक पडला पंच्याहत्तर टक्के.
पंधरा दिवसात पंधरा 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 दिवसात.
पंधरा दिवसामध्ये पंच्याहत्तर टक्के आणि आता पूर्णपणे त्यांना रिलीफ मिळालेली आहे.
परत झोप झोप तर अजिबात लागत नव्हतं, रात्रभर झोप, दोन तीन वेळा उठणार लघवीला, तर ते सुद्धा आता कमी झालेलं आहे.
आपला
म्हणजे लघवीला उठायचं पण एकाच वेळा उठतोय आणि प एकदा उठलो की परत आणि झोपलो तरी झोप लागतोय, अशा पद्धतीनं हे बॉडीमध्ये आता काम करत आहे. तर देशात माझा अनुभव एवढंच आहे. तर वय आता सध्या बहात्तर चालू आहे माझा माझा वय बहात्तर चालू आहे. ह्या वयामध्ये सुद्धा मला हे ह्या सा सरांची सागर, अथांग सागर, ज्ञान सागर ह्या साहेबांचं किती मी आतल्या मनात म्हणतोय सारखं रोज, परंतु जेवढे त्यांना धन्यवाद द्यावं, प्रत्यक्षात एकदा पाहावं असं एक विचार आहे. भेटतील काय नाही माहीत नाही, <laughs> पण एक मला म्हणायचं आहे की ते ज्ञानासन्न झालेले ते व्यक्ती आपल्या भारतभूमीवर जन्मलेत म्हटल्यानंतर किती जीवांचं रक्षण करणार आहेत आणि त्यांच्या नशिबामध्ये कित्येक कोट्या.
भेटतील भेटतील नक्कीच भेटतील.